मैत्रिणींनो, फक्त पैठणीच नाही तर या हँडलूम साड्याही महाराष्ट्रात तयार होतात. तुम्हाला माहीतही नसतील नावं. पैठणी हे महावस्त्र महाराष्ट्राची ओळख आहे, पण ते जगभरात प्रसिद्ध आहे यात वादच नाही. पण पैठणी व्यतिरिक्त इतरही काही हँडलूम साड्या आहेत ज्या महाराष्ट्रात विणल्या जातात. त्या साड्या कोणत्या ते पहा आणि तुमच्या कलेक्शनमध्ये त्यापैकी एखादी साडी नसेल तर चटकन घेऊन टाका. हिमरू हा महाराष्ट्रातल्या औरंगाबादचा एक प्रसिद्ध कलाप्रकार. सुबक नक्षी आणि नाजूक विणकाम हे त्याचं वैशिष्ट्य. साडी, ओढणी, शाल, जॅकेट, बेडशीट, पडदे अशा वेगवेगळ्या प्रकारात तुम्हाला हिमरू मिळू शकते. सेकंड, खण साडी. खण साडी हा या प्रकारची दक्षिण महाराष्ट्रातला आहे. कर्नाटकमध्येही खण साडी विणणारे विणकर आहेत. थर्ड, नारायणपेठ साडी. महाराष्ट्रातल्या सोलापूरमधली ही साडी सिल्क आणि कॉटन अशा दोन्ही प्रकारात मिळते. फोर्थ, गंगा जमुना साडी. सोलापूरमध्ये तयार केली जाते. ही सिल्क प्रकारात मिळते आणि तिचे वैशिष्ट्य असे की ती दोन्ही बाजूने नेसता येते. महाराष्ट्राच्या भंडारा जिल्ह्यात गणेशपूर कोसा सिल्क साडीची निर्मिती केली जाते. या साडीवर प्रामुख्याने फ्लोरल आणि ॲनिमल प्रिंट दिसून येते. नागपूरची नागपुरी साडी ही देखील प्रसिद्ध आहे. या साड्या प्रामुख्याने पांढरा, क्रीम, मोती या रंगात दिसतात आणि त्याचे काठ गडद रंगाचे असतात. यालाच करवट कटी साडी असंही म्हणतात. भंडारा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये मुंगा आणि घिचा सिल्क या साड्यांची निर्मिती केली जाते. सिल्क, टसर सिल्क, कॉटन या प्रकारात ही साडी मिळते. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला तर लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलवरती न्यू असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.